जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आलूचे पानाचे पराठे.
साठी हे आमच्या बा बागेतले आलूचे पाने आहेत, ते काढून घेऊया. त्यासाठी सहा पाने घेतलेले आहेत. आता याला ह्याला मोठं मोठं चिरून घ्यायचंय. आता याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय. यात जिरे टाकायची आहे, ओवा, थोडीशी हिंग, चवीनुसार मीठ आणि आवडीनुसार
हळद, थोडीशी हळद.
आवडीनुसार तिखट आणि थोडीशी हळद. एका परातीत गव्हाचं पीठ घ्यायचं एक वाटी, दोन चमचे तांदळाचं पीठ. हे वाटलेलं मिश्रण ह्याच्यात घालून घ्यायचं. हे वाटलेल्या मिश्रणामध्ये पाणी नव्हतं घातलेलं. एक चमचा तेल घालून घ्यायचंय. ह्याला थोडं थोडं पाणी घालून मळायचंय. ह्याच्यात अर्धा लिंबूचा रसही घातलेलं होतं मळताना, आम्ही सांगायचं विसरलो. हे मळून झालेलं, आता याला दहा मिनिटं झाकून ठेवायचंय. दहा मिनिटं झालेले, आता याला अजून थोडं थोडं मळून घेऊया. तवा ठेवलाय गरम करायला. त्याचा गोला बनवून ह्याला लाटून घ्यायचंय. ह्याच्यावर तेल लावून घेऊया. ह्याला चपाती जसं लाटतो तसं लाटून घ्यायचंय. हे झालेलं, आता ह्याला तव्यावर भाजून घ्यायचंय. आता ह्याला पलटून घेतलेलं आहे. ह्याला थोडं तेल लावून घ्यायचंय. आता ह्याला पलटी करून दुसऱ्या बाजूला पण तेल लावून घ्यायचंय. ह्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. हे भाजून झालेलं, आता ह्याला काढून घेऊया.
झालं का?
हे झालं आपलं आळूचं पराठा तयार.
तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.